नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळी आर टी ओ नाक्यावरती लोकायुक्तांची धाड, वाहनांची तपासणी न करता वाहने चालली सुसाट, तब्बल दहा तासापेक्षा जास्त वेळ तपासणी. कर्नाटकातून महाराष्ट्रात जाणाऱ्या व महाराष्ट्रातून कर्नाटकात प्रवेश करणाऱ्या वाहनांच्या तपासणीसाठी कोगनोळी नजीक राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार वरती असणाऱ्या आर टी ओ कार्यालयावरती लोकायुक्त यांच्या वतीने सुमारे वीस ते पंचवीस अधिकाऱ्यांच्या ताफ्यासह मंगळवारी पहाटे धाड टाकून कागदपत्रासह इतर गोष्टींची तब्बल दहा तासापेक्षा जास्त वेळ तपासणी करण्यात आली. या दरम्यान अनेक वाहने तपासणी न करता सुसाट जात असल्याचे दिसून आले. आर टी ओ कार्यालयावर कार्यरत असणाऱ्या होमगार्ड व इतर कर्मचाऱ्यांच्या अरेरावीला कंटाळून वाहन चालक व वाहन मालक यांनी कोगनोळी आर टी ओ ऑफिसवरती मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार केला जात असल्याची तक्रार केली असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या तक्रारीची दखल घेत लोकायुक्त यांच्या वतीने मंगळवार दिनांक आठ रोजी पहाटे धाड टाकण्यात आली. अचानक लोकायुक्तांच्या धाडीमुळे या ठिकाणी असणाऱ्या कर्मचाऱ्यांची मात्र चांगलीच त्रेधा त्रिपेट उडाल्याचे दिसून आले. यावेळी बोलताना लोकायुक्त पोलीस अधीक्षक हनुमंतराय I P S यांनी कोगनोळी आर टी ओ ऑफिसवर कागदपत्रांची तपासणी सुरू असून वरिष्ठ अधिकारी यांच्याशी संपर्क साधून कारवाई करण्यात येणार असल्याचे यावेळी सांगितले. पहाटेच्या वेळी चार गाड्यांच्या मधून लोकायुक्त अधिकाऱ्यांनी अचानक धाड टाकली. यावेळी अनेक ट्रक चालक व मालक आपल्या कागदपत्रांची तपासणी करण्यासाठी कार्यालयात उपस्थित होते. मात्र धाड पडताच उपस्थित कर्मचाऱ्यांच्याकडून या ट्रक चालकांना व मालकांना खुणावून बाहेरच्या बाहेरच पाठवून देण्याची व्यवस्था मोठ्या जोमात सुरू होती. कोगनोळी नजीक असणारा आर टी ओ नाका हा नेहमी चर्चेत असतो. या ठिकाणी अनेक वेळेला लोकायुक्तांच्या धाडी पडल्या आहेत. प्रत्येक वेळी आर्थिकदृष्ट्या मोठे घड्या घबाड सापडल्याचेही दिसून आले. यावेळी मात्र रोख स्वरूपात किती रक्कम सापडली याबाबत अधिकाऱ्यांनी खुलासा देण्यास तात्पुरता नकार दिल्याचे समजते. कोगनोळी तपासणी नाक्यावरती होमगार्ड म्हणून कार्यरत असणारे काही कर्मचारी हे ट्रक चालक व मालकांच्यावरती अरेरावीची भाषा वापरताना दिसून येत होते. त्यामुळे त्रस्त झालेल्या या ट्रक चालक व मालकांनी याबाबत लोकायुक्ताकडे तक्रार केल्याचे समजते. एकंदरीत कोगनोळी टोल नाक्या कोगनोळी आर टी ओ कार्यालयावरती पडलेल्या या धाडीमुळे ट्रक चालक मात्र विना कागदपत्रे तपासल्यास सुसाट जाताना दिसत होते, तर कर्मचारी मात्र लपाछपीचा खेळ खेळल्यासारखे इकडे तिकडे वावरताना दिसत होते. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar. कर्ज हवे आहे का?
मग एक दिवसात दिवाळी, दसरा, बिरदेव यात्रेनिमित्त कर्ज मिळेल. दुचाकी गाडी, चारचाकी वाहन, शेती अवजारे,
गृहोपयोगी साहित्य खरेदी करण्यासाठी तसेच व्यापारी वर्गांना पन्नास हजार रुपयेपर्यंत तात्काळ कर्ज एक दिवसात उपलब्ध करण्यासाठी संपर्क
श्री हलसिद्धनाथ पतसंस्था, कोगनोळी.
तरडे वखारीजवळ श्री हलसिद्धनाथ पतसंस्था, कोगनोळी.